हे कुठं चालले?
चला ए पर्वत पर्वत.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आता मी गावी आलेलो आहे. ह्या वर्षी मला थोडा लेट झाला गावी येण्यासाठी. लाईफमध्ये पहिल्यांदा मी लेट आलो आहे <clears throat> काही कारणास्तव. तर आता गणपतीचे आपण दर्शन वगैरे घेतलेले आहेत आणि आपण सगळे सहपरिवार मित्रमंडळ आपण चाललेलो आहोत पर्वतला. म्हणजे 2017मध्ये आम्ही गेलेलो, 17 का 18मध्ये गेलेलो आम्ही. तब्बल 9 वर्षांनी आता आम्ही चाललेलो आहोत पर्वतमध्ये.
मारल बहुतेक.
नाही नाही उघड्या नाही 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 बरोबर.
तर आपल्यासोबत खूप जण आहेत. <clears throat> तशा आपल्या दोन गाड्या आहेत. तर एका गाडीमध्ये आपण सगळेजण आहेत, म्हणजे आपला चालक भाऊ भाई आहे, बबन आहे, दीपक दादा आहे, त्याच्यानंतर
मँगो बटालियन पण आहे.
दाखव ना.
धीरज आहे, शैलेश सुद्धा आहे,
Mango battalion
Navy boy, navy boy.
Navy boy सुद्धा आहेत आणि मागे बाळू आहे.
जास्त देणार आहे आम्हाला, जास्त खर्च उचललाय.
नेव्ही बॉय आहे जो आमचा पूर्ण खर्च त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलाय.
स्पॉन्सरशिप आपण म्हणू शकतो त्याला.
पूर्ण अख्खा खर्च त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतला.
हा, को पावडर बाय
पासवर्ड काय आहे?
शैलेश विचारे.
घरात ठेवून आलोय.
OTP येऊ शकतो मोबाईलवरती, नेटवर्क असतं तिकडे.
जीपेचा पासवर्ड घरात ठेवून आलोय.
आणि मागच्या साईडला बालू सुद्धा आहे, बाळू आणि यश आहेत. आणि दादा किरण दादा त्याची गाडी घेऊन येतोय मागे, म्हणजे तुम्हाला दाखवतो. ती बघा, ती मागे दिसते, ह्या गाडीच्या मागची गाडी. त्याच्यामध्ये पप्या आहे, गुड्डी आहे आणि हा तिच्या दोन मैत्रिणी, टोटल 5 जण आहेत.
कॅमेरा दोन मैत्रिणी.
तर
बाय लागले रडायला.
कोण बाय?
सांगितलं ना मला.
मला नाही ना सांगून गेली हो.
खूप असा मस्त अनुभव तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा. चला आता आपण रघुवीर घाट मार्गे जाणार आहोत, valvan मार्गे आपण पर्वतला जाणार आहोत.
डोळे बंद करा.
साधारण 2 ते 2.5 तासाचा ट्रेक असेल आणि ट्रेकमध्ये आपण खूप साऱ्या गमती जमती करणार आहोत.
मोऱ्यांची भूमी.
खूप वर्षानंतर आपण चाललेलो आहोत.
भुई
खरं तर आपला नागेश्वर आपण गेलेलो, त्याच्यानंतर जास्त पण ट्रेक केलंच नाही 2 वर्षामध्ये. तर चला भेटूया आपण पुढे.
वाऱ्यांची भूमी काय जावळीच्या खोऱ्यात जाणार आहोत.
आपण आता वडाच्या झाडाच्या बाजूला पिंपळाचं झाड आहे तिथे थांबलेलो आहोत. भगवानच्या ॲड्रेसनुसार आपण इथे थांबलोय. आता इथे आपण घेणार आहोत मॅगी. आपल्याला वरती ट्रेक करायचं आहे, प्रॉपर ट्रेक करायचं आहे म्हटलं तर आपल्याला थोडंसं आपण गेस्टो वगैरे पण सगळं कॅरी केलेलं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला मॅगीसुद्धा बनवायची आहे. बघूया आपल्याला किती वेळ मिळते.
पाठीमागे दुसरी गाडी पण आली.
दुसरी गाडी आपली ती बघा, दुसरी गाडी आहे, त्याच्यामध्ये किरण दादा सुद्धा आहे.
छोटे.
अशी सगळी मंडळी आपली आहेत. खूप मस्त अनुभव असणार आहे. आणि आम्ही कोणी छत्री घेतली ना, पावसात भिजत भिजत धुके फुल असणार आहे. आणि वरती
मोठा आहे रे हा दुकान.
जसं बघायला गेलं तर वरती खूप सारे गहू आहेत, जंगलातले प्राणी आहेत, कारण फॉरेस्ट एरिया तो.
अरे.
आपल्याला तिकडे जायचंच आहे. खूप छान वाटेल खूप वर्षानंतर. चला भेटूया मग पुढे. नमस्कार मंडळी, रघुवीर घाटाचा आस्वाद घेत आपण आता चाललेलो आहोत पर्वतच्या दिशेने. आणि आता आपल्याला मध्येच रघुवीर घाट लागला आहे आणि त्याचा मोहक सुद्धा, आपलं मोहक त्याचं सौंदर्य तुम्ही पाहू शकता. पूर्ण धुकेमय झालेलं आहे पूर्ण सगळीकडे. अजून थोडं पुढे गेल्यावरती अजून धुके असेल. बघा, वाटेमध्ये खूप सारे तुम्हाला धबधबे मिळतील. आणि पप्पा सुद्धा बाहेर आलेला आहे मध्ये. आणि मी फर्स्ट टाइम असं गाडीच्या बाहेर आलोय. ते पर्वत तर बघू शकता, अप्रतिम असं क्लायमेट झालेलं आहे. बघा धुके सुद्धा सगळीकडे. याच्या अगोदर मी रघुवीर घाटाचा व्हिडिओ केलेला, मला वाटतं झाले त्याला 2-4 वर्ष झाले असतील. आणि त्यानंतर पुन्हा मी रघुवीर घाटामध्ये आता आलेलो आहोत. रघुवीर घाटातून आपल्याला जायचंय पर्वतच्या दिशेने. आणि बघा काय मोहक सुंदर असा सौंदर्य आहे, अप्रतिम.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही कोकणातला हा सुंदर असा नजारा, अप्रतिम. कोकण आणि घाटाला जोडणारा दुवा म्हणजे आपला रघुवीर घाट.
आरामात बोलतो काय
क्रिस्टा घेऊन आले आहेत पुण्यावरून.
आलो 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 आलो.
तर मंडळी आपण रघुवीर घाटात आता आपण पुढे आलेलो आहोत आणि हा जो आहे तो वलवणकडे जाणारा रूट आहे पुढचाच.
ती लागली बुडाले की नाही ना जाईल.
रघुवीर घाटातून जास्त हार्डली 2 ते 3 मिनिटाच्या डिस्टन्सवरती.
आता आपण पोचलो साताऱ्यात.
इकडे माणूस.
आता आपण ह्या इथे पुढे गेलो की सातारा चालू होईल. मग बघा तिथे दिल्लीला सुद्धा आहे, पण धुक्यात आता काय सध्या दिसत नाहीये.
आता आपण आहे रत्नागिरीत कोकणात.
वीजघरात नाही आलोय सांग आम्ही तर काच खाली काय.
आता गेलो आपण साताऱ्यात. नाव विचारायलाच पाहिजे, त्यांच्यावर जिम्मेदारी आहे.
तर बघू शकता मंडळी, ऍडव्हेंचर आता चालू झालेला आहे.
अरे वाघ बघ, आम्ही वाघ.
वाघ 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 वाघ.
वाघ नाही वाघ कुठं
शेंगरू आहे शेंगरू. इथं शेंगरू आता आपण पण लास्ट टाइम बघितला होता. हा इथं
बघून
शेंगरू आणून ठेवलंय कर.
आपलं लहान काय बघ इथे. कोकणातला हे आहे ना, राष्ट्रीय प्राणी आहे ना.
कोकणातलं राष्ट्रीय प्राणी कसं, कोकण राष्ट्र थोडी.
कोकणातला हे काय काय कोकणातला महत्वाचा प्राणी तो आहे ना.
कुठं जायचंय?
वलवणला. तर मंडळी फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत वळवणच्या ठिकाणी. वळवणवरून आता आपण आहोत उत्तरेकरवाडीच्या इथे आणि इकडनं आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे.
गाड्या प्रोफेशनल ड्रायव्हर तर तूच आहेस ना.
बघू शकता आपण सध्या आता आहोत साताऱ्यामध्ये, महाबळेश्वरच्या तालुक्यामध्ये. आपण आता महाबळेश्वरमध्ये आहोत.
नागेश्वरीला आलीस ना?
ही सगळी मंडळी आपल्यासोबत आता येणार आहे ट्रेकसाठी.
चला कुठं जायचं?
आम्ही दाखवू कुठे जायचं तिथं जायचं.
आता आपल्याला जायचं आहे. मी पण 9 वर्षांनी येतोय, तर आपल्याला इकडनं जायचं आहे.
तिथे गेला मी तिथं दाखवतो कुठं जायचं. मी नाही बघ तिथे दाखव माझा. आता कुठं जायचं? तिथं गेलं तिथं गेलं मी दाखवतो तिथं पुढे
ए गोबर कुठे गेला?
जो भाई हात दाखवते आपल्याला तिथं जायचं आहे.
कुठं जायचं. सुरुवातीला तिथं जायचं,
नाही कुठं
हा
तिथं गेल्या पुढे दाखवीन अजून.
जायचं आहे?
पुढे गेल्यानंतर रस्ता गेल्यानंतर
कुठं जाय असं करायचं, कुठं
हे
दाखवणार
जायचं आहे?
कुठं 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 कुठं
पुढं
कुठे
कुठं इकडे त्या धबधब्यातनं वर चढायचा रॅपलिंग करून.
कुठं. तर आपल्या दोन गाड्या आहेत तिकडे, बाकीच्या मंडळी आहेत आणि गुड्डी आणि तिच्या मैत्रिणी सुद्धा आलेल्या आहेत मुंबईवरून आपल्या गावी पाहुणचारासाठी.
भिजायला जाणार भिजा, पण भिजू नका, चड्डीच मुता, पण जाऊ नका.
तर आपण थोडा वेळ त्यांची ओळख करून देऊच. पाऊस सुद्धा चालू झालाय आता, कदाचित आपल्याला भिजावं लागणार आहे कारण की छत्री वगैरे काहीच नाही आपल्याकडे सुद्धा.
हे ते दीपक माझं जाईल, माझं जाईल.
आपले धुर्भाव आहेत.
पिशवी पाहिजे. हे लॉक केलीस काय गाडी घेते?
तर साहिल व्हिडिओ बघत असेल तर साहिल पहिला तू लाईक कर बाबा, तू लाईक करत नाहीस.
कोण साहिल?
साहिल चोरगे व्हिडिओ बघतो तो पण लाईक करत नाही म्हणून सांगतो.
कोण साहिल? कुठला साहिल झाला?
ते फायनली आम्ही ट्रेक चालू केलेलं आहे.
कोण साहिल चौधरी?
आता वाजलेले आहेत 12:30ला, 5 मिनटं म्हणजे 12:25 झालेले आहेत. आणि आता बघूया आपण किती वेळ लागतो ट्रेक म्हणून.
अरे पाऊस गार आहे पण इकडचा का?
पावसाळ्यामध्ये रस्ता खूप खूप चिखल आहे.
गार लागतोय पहिला, असं पाऊस गार नाही.
पॉप सुद्धा आहे.
पहिलाच गार वाटतोय, आता पाऊस गार नाही.
आम्हाला घे की ना.
तुम्ही तर आहात बाबा मंडळी, पहिलेच आहात. हा पप्प्या सुद्धा आहे.
नमस्कार मित्रमंडळी.
तर मंडळी बघा, हे ट्रेकर्सवाले आता रेग्युलर जाणारी मंडळी, त्यांच्याकडे सगळे इक्विपमेंट्स आहेत. आणि आपण जिथे आता चाललेलो आहोत वरती, तिथे मोठ्या प्रमाणात गहू सुद्धा आहेत आणि जंगली जनावरे सुद्धा आहेत.
जळू
त्याला फॉलो करा बोल, त्याला फॉलो करा बोल.
हा, आणि हे बघा बबन, आपला बबनचा युट्यूब चॅनल सुद्धा आहे.
जळू असतात ना,
मी भटक्या
हा, मी भटक्या सह्याद्रीचा.
रक्त पिणारे किडे.
आणि रक्त पिणारे किडे सुद्धा आहेत, जे मॅन वर्सेस वाईल्डमध्ये तुम्ही बघितलं असणार, किंवा त्याची थेरपी सुद्धा असते बघा, काहीतरी बोलतात त्याला, मला नाही माहिती. ते असे किडे सुद्धा आहेत जे रक्त पितात वरती. तर चला आपण जाऊया, मी तुम्हाला बबनचे बॅच दाखवतो कुठे कुठे गेले तर फिरायला. चला तर मंडळी तुम्ही बघू शकता बबनच्या बॅगवरती जेवढे बॅच लावलेले आहेत तेवढे त्यांनी ट्रेक केलेले आहेत.
जास्त आहे, बॅगी लावायला जागा नाही.
हा, बाकीचे जास्त आहेत, त्याने सगळे छापून घेतले ना ऑलरेडी, म्हणजे जिथं जातो ते लावतो. सगळे छापून घेतलेस ना, सगळेच छापून घेतले. आता त्यातले गेले 35 ट्रेक झालेले आहेत.
30 ट्रेक झाले, 35.
म्हणजे साधारण एक ॲव्हरेज जरी पकडला तुम्ही 1000 रुपयेप्रमाणे तर 35,000च्या पुढे त्यांनी खर्च केलेला आहे. <laughs>
ए या या लवकर या, या या टेकडी दे.
तर तुम्ही त्या कासवाची का सशाची गोष्ट तुम्ही ऐकली असेल.
दोघं कासा पण ससा पण आहे.
<laughs> तर पुढे दोघे जण आहेत.
त्याच्यात मध्ये भेकरा पण आलाय.
<laughs>
ससा कासा आणि भेकरू ते बघा तिघे जण.
बेकरा
जॅकेट आणलंय, जॅकेट जॅकेट आणलाय, सगळं भिजणारच नाही.
बघू शकता, किरण दादा सुद्धा आहे, पप्प्या सुद्धा आहे, गुड्डी आणि तिच्या दोन मैत्रिणी सुद्धा आहेत. गुड्डी त्यांची ओळख करून दे.
Good introduction.
या श्रद्धा संस्कार ही लक्ष्मी.
नमस्कार नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
हा, माझी मम्मी लक्ष्मी.
तर मंडळी बघू शकता आपली गाडी तिकडे लावलेली आहे आणि आपण आता हा ट्रेक करत 15 मिनिटाचा वरती आलोय.
चल आखरी दौड रे, आखरी दौड रे.
खूप दमलोय, पूर्ण डोंगर होते बघू शकता, दमछाक झाले. पहिला टप्पा संपलेला आहे आता. अशा प्रकारे धुके जास्त आहे त्याच्यामुळे विजिबिलिटी जास्त नाहीये.
मंडळी, एक स्टेप आता,
फोटो काढ आम्हाला तरी. जरा. नाही, इथं नाही चिपकणार, तुझ्या वरच पातेला.
एक स्टेप आता पूर्ण वरती आलोय.
फोटो काय गाण्या.
बघू शकता. अक्षय, पाणी दे ना. तर पाणी पिण्यासाठी थांबलोय. तुम्हाला मी डबल डबल दिसत नाही कारण कॅमेरामध्ये पाणी गेलं I think. मी साफ करण्याचा प्रयत्न करतो. झाला तर मंडळी, कॅमेरामुळे तसं नाही दिसत आहे, तर ॲक्च्युली खरंच धुके आहे ते, त्याच्यामुळे असं दिसतंय.
आमा पाणी.
डिहायड्रेशन होऊ नये म्हणून पाणी पितोय. तुम्ही सुद्धा पाणी कॅरी करा. तर जाम धुके आहे आणि मध्ये पाऊस पण आहे, त्याच्यामुळे विजिबिलिटी जरा जास्त वेगळंच आहे.
तो बघ, तो बघ, गव आहे तो बघ.
बघू शकता वर
छोटासा आहे, अजून वाढायला लागेल तो थोडा.
सुंदर मोहक असे नजारे आहेत ह्या डोंगरावरती. आपण आता ॲक्च्युली महाबळेश्वरमध्ये आहोत आणि ही सगळी आपली मंडळी आहेत. फोटो वगैरे काढतात, तसं मला फोटो काढायचा इच्छा नाही आहे कारण मी फार दमलोय.
आता वाचला.
तर मंडळी बघू शकता तुम्ही पहाडी बकऱ्या ज्या सुद्धा ट्रेक करतात आपल्यासारखेच. मैं मुझ में और तुझ में बकरी कोण है? ही बकरी आहे बोलते. बघितलं? तर बघू शकता तुम्ही नैसर्गिकरित्या निसर्गाच्या सानिध्यात ह्या बकऱ्या आपलं खूप चांगले झाड आहेत. त्यानंतर बबनच्या फोनमध्ये येताना फोटो काढायचे आहेत मला, बघू शकता.
मग ते येताना काढणार तिथून.
तर महाबळेश्वरमधली तुम्ही विजिबिलिटी बघू शकता. आपली मंडळी थोडीशीच पुढे गेलेत, साधारण 100 मीटरच्या आसपास आहेत, पण ते दिसत नाहीत.
दुकान
धुके, नुसते धुके.
लक्ष्मी लक्ष्मी विष्णूच्या पाया पडणार वाटतं.
तर मंडळी खरी बाब तर ही आहे, पप्या आणि बबन नेहमी ट्रेकला जातात, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची सवयसुद्धा आहे आणि क्लायमेटमध्ये मिसळण्याचा अनुभवसुद्धा त्यांना चांगला आहे. त्याच्यामुळे बाकीची सगळी जी मंडळी आहेत अचानक भयानक मित्रमंडळामधली तशी आहेत, अचानक ठरलं चला असे वाले 90% आम्ही तेच आहोत, बाकीचे रेग्युलरवाले आहेत. इकडे त्यांना काळजी हीच घ्यायची आहे की तुमच्याकडे प्रॉपर ट्रेकिंग शूज पाहिजेत. तर मंडळी बघू शकता गुरं पावसातनं विजलेत आणि एका निवाऱ्यासाठी ते झाडाखाली थांबलेत. झाडसुद्धा खूप मोठं आहे, जे छत्रीचा आकार आहे त्याचा. हा थोडासा माल टाईप आलेला आहे आता. सगळ्यात मागे आता मीच आहे, बाकीची मंडळी सगळी पुढे आहेत. हा मनमोहक नजारा खूप भारी आहे. जर तुम्हाला जर ट्रेकसाठी यायचं असेल, जर तुम्हाला जर पर्वतच्या ट्रेकसाठी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला चिपळूणवरून मार्ग आहे, त्याच्यानंतर खेडवरून सुद्धा मार्ग आहे. तर खेडवरनं तुम्हाला खूप बरं पडेल तसं बघायला गेलं तर. खेडवरून एक रात्रीची गाडी आहे, पण तुम्हाला वस्तीला यावं लागेल, स्वतःची गाडी असेल तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. रघुवीर घाट मार्गे अर्धा तासामध्ये तुम्ही valvanला पोहोचाल. म्हणजे खेडवरनं खोपी, खोपीवरनं रघुवीर घाट आणि तिथून मग valvan, साधारण 0.75 ते 1 तासाचा ट्रॅव्हल आहे, ते तुम्ही करू शकता. आणि तिकडनं मग ट्रेक आहे 2-3 तासाचं, तसं त्या पद्धतीने तुम्ही येऊ शकता. आणि येताना तुमचे सेफ्टी शूज, बाकीचे जे आवश्यकता लागणाऱ्या गोष्टी आहेत, त्या पाण्याची बॉटल, खाण्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला घेऊन यायच्या, कॅरी करायचे आहेत. आमच्यासोबत आता 3 नर्स, डॉक्टरसुद्धा आहेत, म्हणजे ते ट्रेकला आलेत, आम्ही काही घेऊन जायत नाही. तर असे सेफ्टी प्रिकॉशन तुमच्याकडे असेल तर खूप भारी आहे, कारण हे इथे सुनसान जागा आहे पूर्ण, इकडे वरती कोणच राहत नाही आणि इकडे गव्हांचं प्रमाण खूप जास्त आहे, रानटी गहू, त्याच्याबरोबर जे किडेसुद्धा असतात ते रक्त पितात ते पण आहेत. त्याच्यामुळे आणि एक दोघांनी हा ट्रेक चुकूनही करू नका. कमीत कमी 10-12 जण तरी पाहिजेत तुमच्याकडे, किंवा कमीत अजून म्हटलं तर 5-6 जण तरी पाहिजेत साधारण. बघू शकता खूप दिवसानंतर मी ॲक्च्युली ट्रेकचा व्हिडिओ टाकतोय, कसा प्रतिसाद असेल मला पण माहीत नाही आहे, बघूया, कारण की मला गणपतीचे व्हिडिओसुद्धा करता आले नाही आहेत. चला भेटूया आपण पुढे. हे खूप छोटे छोटे धबधबे आहेत.
गळगळीत सुद्धा आहे, त्याच्यामुळे बघू शकताय बघा. तर पाण्याचा टेम्परेचर आता मी बघणार आहे. <laughs> मायनस मला वाटतं साधारण मायनस मध्ये आहे हा. अजून थोडासा मायनस मध्ये गेला तर मला वाटतं थंडी होऊ शकते.
ए फ्रीजचा पाणी आहे रे, फ्रीजचा पाणी आहे. बघ हात घालून बघ.
बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो.
फ्रीज नाही, झक मारी त्याच्या पुढे.
फ्रीज मधला पाण्याचा अनुभव घेता तुम्ही बघू शकता, हे धबधबे आहेत छोटे मोठे आणि ह्या नदीतून येणारा प्रवाह बघू शकता. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी खूप गार आहे.
पाणी गाळायलंय.
फ्रीज मधलं आपण जे पाणी पितो ना त्यापेक्षा थोडासा अजून थंड असू शकतो हा. माफ करा मंडळी, कारण की व्हिडिओमध्ये थोडीशी विजिबिलिटी जवळ घालू शकते, कारण धुके खूप जास्त आहेत. हे बघा, श्री क्षेत्र नीट क्लिअर दिसत नाही. तर मंडळी बघू शकता श्री क्षेत्र पर्वत अमरनाथ जाऊन की ना
काय काहीच नाही भेटणार.
हा बघा, त्याला पण लागलेला.
क्युरा लाईव्ह आहे आणि आपण
पहिल्यांदाच आम्ही बघितलं आहे. लाईव्ह.
मंडळी आपण आता
हा बघ थोडा मोठा.
काय नाही, काय नाही, घाबरू नका. तर मंडळी बघू शकता इकडे आमची तर बघू शकता मंडळी सगळ्यांची मॅगी चालू आहे इकडे गरमा.